नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. लेखनिक या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी तुम्हाला ही नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर काय क्वालिफिकेशन लागणार आहे, त्यासोबतच परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहे, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. काय जॉब अपडेट आहे चला बघूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लेखनिक या पदासाठी Pune People's Cooperative Bank Limited, Pune Multistate Bank या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. नंबर ऑफ पोस्ट बघू शकता, 80 जागा आहेत. मित्रांनो, जागा देखील खूप चांगल्या आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. Job location all branches of bank या ठिकाणी जेवढ्या पण महाराष्ट्रामध्ये यांच्या बँकच्या ब्रांचेस आहेत त्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. पे स्केल त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. प्रशिक्षण कालावधी 2 वर्षाचा असणार आहे. प्रशिक्षण भत्ता तुम्हाला प्रथम वर्षाला 15,000 प्लस PF व द्वितीय वर्षाला 18,000 प्लस PF दिला जाणार आहे. प्रोबेशन कालावधी 1 वर्षाचा असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 20,000 रुपये प्लस PF दिला जाणार आहे. सेवेत कायम. प्रोबेशन कालावधी पूर्ण झाल्यानंतर वेतन बँकेच्या वेतन श्रेणीनुसार अन्य भत्त्यासह वेतन देण्यात येणार आहे. वयोमर्यादा बघू शकता तुम्ही, 22 ते 28 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर कोणत्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तर तुम्ही अर्ज करू शकता. सोबतच MSCIT certificate किंवा समतुल्य संगणक प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकणार आहात. मराठी, हिंदी आणि इंग्लिश या भाषेचे ज्ञान तुम्हाला असणे आवश्यक असणार आहे. JA, IIB, CA, IIB, GDCA course झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. बँक किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, तर लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. पुणे या ठिकाणी 100 मार्कांची बहुपर्यायी परीक्षा असणार आहे. ही ऑनलाईन परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण व परीक्षेचे प्रवेश पत्र उमेदवारास त्याच्या ईमेल ID वरती पाठवले जाईल या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. ऑनलाईन एक्झामचे टॉपिक कोणते असणार आहेत, तर banking and cooperative banking, knowledge of Marathi English language, general knowledge awareness, mathematics and logical reasoning या ठिकाणी विचारले जाईल. ॲप्लिकेशन फीस तुम्ही बघू शकता, 1200 रुपये प्लस 18% GST charges या ठिकाणी आकारलेली आहे.
ऑनलाईन ॲप्लिकेशन 12/12/2025 पासून सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 24/12/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची PDF file सुद्धा दिलेली आहे, आपल्या लिंक सुद्धा दिलेली आहे. डिटेल माहिती आधी वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अर्ज करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.